पॉलिसी पण आहे पण पन नगरपंचायत मनमानी कारभार चालून सगळेच गोष्टी राज्य शासन केंद्र शासनाची इम्प्लिमेंट करत नाही आणि प्रत्येक लाभार्थ्याकडून पाच पाच हजार रुपये हे सक्तीने वसूल करत आहे याच्यामध्ये नगरपंचायत ब्लॅक डायमंड कंपनी त्यांच्या सर्वात जास्त त्यांच्या एम्प्लॉई जा सर्वात जास्त रूल आहे नागरिकांनी पाहते पिवळी पावती पाच पाच हजाराची फाडली त्यांना असं सांगितलं बी नाही आलं की ही पावती कशाची नगरपंचायतने रिसर त्यांना कसल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही आहे त्याच्यानंतर नोटीस देण्यासंदर्भात नगरपंचायत घटनेमध्ये असे पूर्वीजन आहे की ज्यांच्याकडे नगरपंचायतची घरपट्टी नळपट्टी थकवीत आहे त्यात लोकांकडून कर वसूल करण्यात यावा आणि त्यांना या प्रकारची रिसर्च नोटीस देण्यात यावी पण नगरपंचायतने कायदेशीर पूर्तता या स प्रकारामध्ये कसल्याही प्रकारची केलेली नाही आहे उडवा विडवी आणि मनमानी कारभार आणि संपूर्ण शुद्धपणे भ्रष्टाचार कारभार नगरपंचायतचा चालू आहे तुम्हाला अनेक विषयामध्ये पाहायला मिळेल एकच विषय विड़ शिवसाहेबांनी फक्त एवढी चर्चा केली ओळूबावडीचे उत्तर देत की भाऊ आम्ही नवीन आहे मला कारभाराविषयी काही माहिती नाही आहे मी संपूर्ण जी आर गाईडलाईन ह्या गोष्टी बघतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला या संदर्भात कळवतो का ठोस आणि समाधानकारक कसल्याही प्रकारचं उत्तर आमच्याला मिळालेलं नाही मला तरी असं वाटतं की साहेब लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या तरी राजकीय दबावाला बळी पडतो आणि शिवसाहेबांनी कर्तव्यदक्षपणे संपूर्णपणे कायद्याचं पालन करावं आणि ज्याप्रभात शहरातील असणाऱ्या प्रत्येक जाती धर्मातील घटकाला त्यांचा लाभ मिळून देणं हा त्यांचं परम कर्तव्य आहे राजकीय लोकांच्या दबावाला बळी पडणं हे जे पाच पाच हजार घेतले गेले हे वापस मिळतील का असं वाटतं शिवसाहेबांनी द्यायला पाहिजे पाच पाच हजार घेतले हे कायद्याला मान्य नाही आणि घटनेलाही मान्य नाही कारण की सेंट्रल गव्हर्नमेंट पूर्णपणे अनुदान देते आणि अनुदान देण्यामध्ये नगरपंचायतला कापण्याचा कसल्याही प्रकारचा अधिकार नाहीये कारण की अन्न वस्त्र निवाळा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मोफत केलेला आहे आणि मोफत करण्यामागचा उद्देश असा आहे की देशातील गोर गरीब सर्व जाती धर्मी लोक गरीब रेष्यात बाहेर यावं आणि देशाच्या उत्काजासाठी त्यांचा भर लागावा हा मूळ उद्देश होता जाफराबाद मध्ये एक लाभार्थ्याला तीन हप्ते पडले त्यांनी अनलिगल प्रकारे ठराव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे पाच हजार रुपये सक्तीने लाभार्थ्यांकडून वसूल करण्यात यावं असे लाभार्थी जाफराबाद शहरामध्ये गोरगरीब जाती धर्माचे तीन हजारच्या आसपास आहे आणि त्या त्या लाभांकडून डबल पैसे वसूल करण्यासाठी घरकुल एजन्सीच्या लोकांना प्रत्येक घरोघरी वाटवण्यात येत आहे आणि त्यांना असे घुचित करण्यात येत आहे की जर पाच हजार रुपये भरले तर तुमच्या हप्ते पडेल नाही भरले तर पडणार नाही पण अशा सर्व लाभार्थ्यांनी अगोदर दोन हजार पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस पर्यंत संपूर्ण घरपट्टी निळपट्टी नील करूनच बांधकाम परमिशन घर कंप्लीट केलेलं आहे आणि परत घेण्याचा अधिकार बांधकाम परमिशन म्हणून नगरपंचायतला कायद्याने कसल्याही प्रकारचे नाहीये जर हे थांबलं नाही तर तुम्ही काय करणार अमरण उपोषण प्रधान आवास योजना मे को पहला हफ्ता चालीस हजार रुपये गिरा था दूसरा हफ्ता पचपन हजार गिरा था जब मैंने लेखी तकरार दिया तो मेरे को बोले बांधकाम परवाने के पाँच हज़ार रुपये तुम्हारे से काटे गए और आज पाँचवें हफ्ते के वास्ते मेरे से बीस पाँच हज़ार रुपये लिए गए और फिर भी हफ्ता डालने को काना कुछी कर रहे ये इसमें नगर पंचायत बहुत बड़ा भ्रष्टाचार कर रही है क्या पाँच हज़ार गरीब बोल आखिरी टप्पे के आखिरी टप्पे के पाँच पाँच हज़ार दे ले मगर का पहले तीन टप्पे मिले तो तुम्हारे पहले मिले लास्ट टप्पा इसके पाँच पाँच हज़ार क्या नाम है अपना सै पे जो है तो सब पहले जो है तो उन्होंने सात सौ की पोती फाड़ने लगाए उसके बाद में जो है तो टैक्स पूरा नील करने लगाए उसके बाद में जो है तो उनके नक्शे के वास्ते से तीन हज़ार रुपये लिए आप बोलते हैं कि हम आखिरी टप्पे में जो है तो पाँच हज़ार रुपये काटेंगे तो इकाई के बारे में काटेंगे हमने ये टप्पे के किसको किसको जो है तो दूसरे तीसरे टप्पे में जो है तो किसको साठ हज़ार डाले किसको पाँच हज़ार डाले कुछ कुछ उसके कुछ लिए उसके लिए जो है तो वो पाच पाच जदा रुपए पाच पाच जदा रुपए सबसे काट रहे लाना लोगों ने जाफराबाद